पावसाळा सुरू झाला की कांदा भजीची आठवण येते. आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब न वापरता, अजिबात सोड्याचाही वापर न करता कधी खाल्ली नसेल इतकी कुरकुरीत टेस्टी kanda bhaji करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एका बाउलमध्ये तीन मध्यम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे टाकायचे आहे. कांदे आपल्याला सर्व मोकळे करून घ्यायचे, म्हणजे आपले भजे छान कुरकुरीत होतात. सर्व कांदा मी इथे मोकळा करून घेतला आहे. कांद्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कांद्यामध्ये मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कांद्याला मी इथे मीठ चोळून घेतलं. एक दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं, कांद्याला छान पाणी सुटेल. दहा मिनिटांनंतर बघू शकता कांद्याला छान पाणी सुटलं आहे. मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यातलं थोडं टाकलं आहे. दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलं, पाऊण टीस्पून ओवा टाकला आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकली, पाऊण टीस्पून हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकली. तुमच्या तिखटानुसार कमी जास्त लाल मिरची पावडर करू शकता. सर्व कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये एकही थेंब पाणी नाही वापरायचं, जेवढं बसेल तेवढं पीठ त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आवश्यक असेल तर अजून आपण यामध्ये पीठ टाकूया. मी यामध्ये अजून दोन चमचे बेसन पीठ टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अर्धी वाटी मला पूर्ण इथे बेसन पीठ लागलं, छान मिक्स झालं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. पीठ आपलं छान तयार झालं आहे भजी तळण्यासाठी. ह्या पद्धतीने भजी खूप छान कुरकुरीत तयार होतात. एक पाच मिनिटं झाकण ठेवूया. कढईमध्ये तेल छान गरम झालं आहे. मस्त त्यामध्ये भजी सोडायची. अशी मध्यम आचेवर भजी छान तळून घ्यायची आहे. अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची. भजी आपली छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तळलेली भजी एका प्लेटमध्ये काढूया. ही भजी बघता क्षणी खावीशी वाटणारी तयार झाली आहे. सर्व भजी मी अशीच तळून घेणार आहे. ह्या पावसाळ्यामध्ये खमंग कुरकुरीत टेस्टी अशी भजी तयार करून बघा, सर्वजण खूप आवडीनं खातील. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिस किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.